नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत रुपीनगरमध्ये आणि रुपीनगरमध्ये महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी या माणसाचं दुकान तोडण्यासाठी किंवा याचं जे काही बांधकाम आहे ते तोडण्यासाठी आलेले आहेत. तर नक्की काय प्रकरण आहे हे आपल्याला हे अ, व्यक्ती सांगणार आहे ज्यांच्या संदर्भात हा प्रकार आहे. सांगा काय काय करताय.
अ, ही जागा माझी स्वतःची स्वमालकीची आहे, याचं माझ्याकडे स्वतःचं खरेदी खत सुद्धा आहे. आणि ह्या जागेच्या संदर्भात ज्यांनी कंप्लेंट दिली तो व्यक्ती राहायला वाटा स्कीमला आहे, त्याचा इथं काही संबंध नाहीये. त्याची मागणी आहे की एक दुकान आणि एक फ्लॅट मिळावा. तो खंडणीच्या उद्देशाने माझ्या विरोधामध्ये खोट्या कंप्लेंट करतोय. पोलीस स्टेशनलाही जाऊन गेले चार दिवसापूर्वी माझ्या विरोधामध्ये खोटी कंप्लेंट केली, जी कंप्लेंट घेतली नाही पोलिसांनी. तर त्याची मागणी अशी आहे की एक दुकान आणि एक फ्लॅट मिळावा. पण मी राहणार रुपीनगरचा रहिवासी आहे आणि मला स्वतःला असं वाटतंय ही असली कीड आणि घाण रुपीनगरला लागून ही कीड थांबावी म्हणून मी त्याला द्यायला तयार नाहीये.
काय आवाज रे?
आणि मी तुम्हाला त्याला ह्या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, तू कितीही मोठा भाई असला, तू कितीही स्वतःला भाई म्हणून मिरवत असला तरी तुझ्या विरोधामध्ये पण भरपूर पुरावे आहेत. आजच्या नंतरून मी तुझ्या विरोधामध्ये सगळ्या काही कंप्लेंट, तुझ्या सगळ्या काही गोष्टी बाहेर काढणार आहे आणि मी ह्या पुढे तुझ्या पुढे अशा असल्या घाणी पुढे मी झुकणार नाहीये. आणि जे काय असेल ते असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये मी लढण्यास तयार आहे. की असल्या प्रवृत्तीला जर वाढू दिलं, रुपीनगर वासियांनाही माझी विनंती आहे, इथले जे नेते पुढारी आहेत, जर ही अशी जर घाण वाढत गेली तर आज मला त्रास होतोय, उद्या सगळ्यांना त्रास होईल.
येस.
सर्वसामान्य नागरिकांनी आपली रेड झोन आहे, घरं बांधायची का नाही बांधायची हा प्रश्न आहे. लोकांना, प्रत्येक नागरिकाला त्रास होईल. तर ह्याच्यावरती आपल्या रुपीनगरमधले सर्व सामाजिक आणि राजकीय पुढाऱ्यांनी विचार करावा ही माझी विनंती आहे त्यांना.
मित्रांनो, मी आता यांच्या मदतीला धावून आलेलो आहे. यांचं बांधकामाची एकही वीट पाडू देणार नाहीये. मी कॅमेऱ्यासमोर सांगतो, मी राज्य शासनाचा आदेशच घेऊन आलेलो आहे आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर पण घेऊन आलो. मित्रा, तूच काय या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतली एकाची एकाही घराची एकही वीट पाडू देणार नाही. Okay, thank you. Great. आता तुम्ही मला तुमची ऑर्डर दाखवा आणि मी तुम्हाला काय आदेश दाखवतो, त्याच्यानंतर मग तुम्ही हे सगळं घ्यायचं आणि परत आपलं सन्माननीय पालिकेत जावा. हा, आता सांगा तुम्ही काय काय कारवाई केली. हे शूट करा. किती दिवसाची नोटीस दिली तुम्ही यांना?
एक दिवसाची दिलेली चालू बांध
एक दिवसाची नोटीस देणं कायद्यानं योग्य आहे का? मिनिमम नोटीस किती दिवसाची असते? तुम्ही किती दिवसापासून सर्व्हिस करताय?
पाच वर्ष.
मग पाच वर्षात तुम्ही एवढं पण अभ्यास नाही केला का? लोणकरांना फोन लावा, कशा प्रकारे तुम्ही कारवाई करता अशी? कसं पॉसिबल आहे? एक दिवसाच्या नोटीसमध्ये तुम्ही कसं पाडू शकता कायद्याने? शक्य नाहीये. किमान पंधरा दिवसाची नोटीस दिली पाहिजे.
पंधरा दिवसाची चालू बांधकाम.
मग
नोटीस पण रस्त्यावर लिहायला दिली
मग
जी आहे ना
आपल्याला.
नोट हां हां हां
नोटीस जी दिली ती नोटीस ही कायदा विभागाने आम्हाला दिलेली. कायदा विभागाच्या याच्याखाली आम्ही नोटीस देत आहोत.
हां तुम्ही नोटीस दिली की नाही?
हा,
तुम्ही तुमचं काम केलेलं आहे. त्याला तीस दिवसाची मुदत असते. तुम्ही मग जर कायदे विभागात कोण आहे त्याला फोन लावा की नोटीस ही तीस दिवसाची असते, एक दिवसाची नसते.
कायदा विभागाचे सांगणं आम्हाला त्या हिशोबाने आम्ही करणार.
तुम्ही रात्री नोटीस देताल, तेही त्या माणसाला न देता त्याच्या बिगाऱ्याला कड्याला देताल आणि तुम्ही दुसऱ्याची गाड्या घेऊन येताल. हे सरकारी दहशतवाद आहे, हे चालणार नाही.
नोटीस देऊन नोटीस किती दिवस झाले?
हा, एक एकोणतीस पाच, आज तारीख किती आहे?
एकोणतीस पाच ला नोटीस दिलेली.
हे बघा, आता तुम्ही म्हणले एक दिवसाची दिली, मॅडम म्हणतात एकोणतीस पाचची.
नाही नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून
हा
मुदत आहे ते.
मुदतीचं विचारलं तुम्ही, ते सांगितलं.
एकोणतीस पाच ची मुदत आहे. मग नोटीस कधी दिली तुम्ही?
एकोणतीस पाच ला दिली, एकोणतीस पाच ला दिलेली आहे नोटीस.
हा, मग श्रमदान कधी दिली? तीस दिवस किती होतात?
एकोणतीस पाच म्हणजे
नाही, मग एकोणतीस तारीख आलेली नाही अजून. आज तारीख किती आहे? तेवीस चोवीस तारीख आहे.
तुम्ही आधीच म्हणले पंधरा दिवसाची असती, परत म्हणता एक महिन्याची.
आहे ना, दोन्ही पण आहेत, दोन्ही अटी आहेत. तुम्ही तुम्ही काय म्हणले काल? तुम्ही नोटीस दिली, आज तुम्ही ती नोटीस मला दाखवा.
पुढे पुढे
तुम्ही जी नोटीस सर्व केलेली आहे ती नोटीस तुम्ही मला दाखवा. तुम्ही जी नोटीस सर्व केली की नाही त्याची कॉपी दाखवा ना. त्या नोटीसवर काय लिहिलंय काय नाही हे बघितलं पाहिजे. ती नोटीस कॅमेऱ्यात घ्या.
जावा ना पुढे दादा.
आता त्यांना उघडू देत. कोण कायदा विभाग कोण बघतो तुमचं? हे घ्या याच्यामध्ये. बरं, एकोणतीस पाचला तुम्ही ही तुमच्याकडची कॉपी दाखवताय. इथे ज्यांना बजावली त्यांची सही दाखवा मला. कोणाला दिली त्या माणसाचा फोटो दाखवा सही.
इथे काम करणारा माणूस होता त्याचा
हा फोटो घ्या ना, फोटो दाखवा,
नाही नाही
फोटो आहे.
दाखवा दाखवा फोटो
नाही
नाही नाही,
दाखवा दाखवा फोटो.
नाही नाही मॅडम, बर्डे मॅडम, तुम्ही
रस्त्यावरचा नव्हता.
हा
ज्याची सही त्याच्यावर दाखवली की नाही ते, तर ती व्यक्ती त्या व्यक्तीचा आणि या बांधकामाचा काय संबंध लागतो हे तुम्हाला कायदेशीर सिद्ध करावं लागेल.
दाखवतो फोटो.
कारण तुम्ही रस्त्याने जाणाऱ्या एखाद्या मजुराची सही घेताल आणि नोटीस बजावली असं म्हणताल तर ते बेकायदेशीर कृत्य आहे.
कामगार आहे, कामगार आहे,
कुठला ते सिद्ध करा ना की यांचा कामगार आहे ते. असं काय करता तुम्ही?
फोटो काढला.
कामगार सिद्ध करायचे.
त्याकडं हे बघा, तुम्ही कामगार हे तुमच्याकडे आहे की नाही? काढा बाहेर जरा, मला बघू द्या तुम्ही पालिकेचे कर्मचारी आहे की नाही. आत कशा ठेवताय तुम्ही? हे बघा, यांचं नाव आहे कैलास वारभुवन. म्हणजे हे पालिकेचे कर्मचारी आहेत की नाही अधिकृत? भोटे मॅडम, विकास विकास मॅडमचं पण आहे, भोटे मॅडमचं. असं सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी त्यांचं दिसतंय. तसं ज्या माणसाला यांनी नोटीस दिली आहे तो या माणसाशी संबंधित आहे, या माणसाचा कर्मचारी आहे हे सिद्ध झालं पाहिजे. आणि बांधकाम मालक करतोय, कर्मचारी थोडी करतो. उद्या तुम्ही गवंड्याला नोटीस देताल.
त्यावेळेस त्यांची आलते ना बंधू पण, त्यांचे बंधू होते ना ते.
कोण? तुमच्या बंधूंनी सही केली का नोटीसवर? नाही केली.
हा माणूस होता आणि इथेच काम करत होता.
आपल्या बांधकामावर नाहीये.
हा माणूस तुमचा आहे का?
नाही नाही, असू दे, आपला माणूस आपला माणूस नाही.
आहे की नाही फक्त सांगा. नाही म्हणतात, संपला विषय.
तो काम इथेच करत होता ना.
ते अहो त्यांचाच फोन आला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं या माणसाकडे द्या म्हणून.
मी काय म्हणतो,
अहो त्यांनी सांगितलं ना, पण यांच्याकडे नोटीस आहे असं कसं म्हणतात?
तो काय म्हणतोय की हा आमचा कर्मचारी नाहीये, ते त्यांच्याकडे आहे. हा, तुमचे कोण आहेत वरिष्ठ अधिकारी? कारवाई कोण करणार आहे पद्धत? म्हणजे आज कोणाच्या नेतृत्वात ही कारवाई चालू आहे?
क्षेत्रीय अधिकारी पाटील सर.
पाटील मॅडमला फोन लावा किंवा पाटील सर जे कोण आहेत त्यांना फोन लावा.
फोन रिसिव्ह नाही करत आहेत.
मॅडम तुम्हाला मॅडम तुम्हाला फोन आला होता का साहेब?
नाही नाही तारीख पहा ना, त्या
हा,
मला आला होता, रिसिव्ह नाही करत
नोटीसवरली तारीख.
नोटीसवर एकोणतीस पाच यांनी लिहिली आहे,
करत नंबर
नाही नाही, तुम्हाला आला होता का फोन
काय काय विषय?
परत नाही आला मला फोन.
आता एवढं?
नाही.
पण तुम्ही एकोणतीस पाचला दिली, ज्या व्यक्तीला दिली तो कायदेशीररित्या या बांधकामाशी संबंधित नाही, त्यामुळे तुमची नोटीस इनव्हॅलिड होईल.
ऐका, तुम्ही जर सांगत असाल की बाबा या व्यक्तीकडे द्या, मग काय करायचं?
हा, काय हे बघा, बांधकाम कोण करतंय त्याचा सातबारा असेल,
ऐका ना, ऐका ना, सातबारा असतो ना,
मग त्या व्यक्तीला तुम्ही बजावली पाहिजे.
एकोणतीस पाचला बांधकाम चालू नव्हता.
एकोणतीस पाचला बांधकाम चालू नव्हतं. सगळीकडे फोटो आहेत आमच्याकडे आता.
चालूच नव्हतं.
फोटो फोटो आहेत, फोटो आहेत, जीपीएस चे फोटो आहेत,
फोटो आहेत, फोटो खोटं बोलतील का? फोटो जीपीएसचे आहेत ते पण फोटो.
नाही,
हा,
बरं, जुनं
जीपीएस चे फोटो आहेत.
जीपीएसचे फोटो आहेत ना.
इथं घर होतं सर, जुनं इथं घर होतं, त्याचा आजी टॅक्स भरतोय, त्याची टॅक्स पावती आजी.
माझं काय म्हणणं आहे बरं का, बरं का बडे मॅडम, तुम्ही पालिकेचे अधिकारी कर्मचारी कायद्याने जे काम करणार त्याच्यात आम्ही कधी अडथळा आणणार नाही, परंतु ते काम कुठलंही कायदेशीररित्या व्हायला पाहिजे. कारवाई आणि कार्यवाही यात फरक आहे. कारवाई करताना तुम्ही जर कार्यवाही याच्यामध्ये जर डिफरन्स केला तर तुम्ही कोर्टामध्ये हजर राहण्यास पात्र होताल, एवढंच मी तुम्हाला सांगेन. हे जेवढे आता पालिकेचे इथं हजर असतील, ज्यांनी ऑर्डर काढली, ह्या सगळ्यांना मी कोर्टात हजर करेल. तुम्ही कायदेशीरपणे काम केलं तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, कायद्याचं उल्लंघन केलं तर आम्ही तुमच्या विरोधात राहू या नागरिकांच्या वतीनं, एवढंच मी सांगेन.
ठीक आहे.
आता काय निर्णय तुमचा मला सांगा. तुम्ही कारवाई थांबवणार आहात का मी तुम्हाला काय आदेश दाखवू?
वरिष्ठांचे आदेश आहे.
वरिष्ठांना फोन लावा ना.
वरिष्ठ कोण नाही
फोन नाही घेत.
वरिष्ठांना बोलून घ्या इथं.
लावा की मग वरिष्ठांना बोलून घ्या ना इथं.
ते काय
अहो, आमच्या आयुष्यात तुम्ही पाडायला निघाले, तुमचे वरिष्ठ येत नाही म्हणजे काय?
मला सांगा, वरिष्ठ म्हणजे तुमचे क्षेत्रीय अधिकारी ना?
क्षेत्रीय अधिकारी, ते काही कमिशनर वगैरे नाही.
एक मिनिट, एक नाही नाही असू दे, थांबा. बाकी मध्ये बोलायचं काय सांग,
नाही नाही जाधव साहेब, ते काय कमिशनर काय एवढा मोठा अधिकारी नाही कोण, आणि चार दिवस झाला आलाय. शासनाने जरी दिला, त्यांनी पण ग्राउंड लेवलला सगळ्या गोष्टीची चौकशी करायची आणि मग हे करायचं.
ते ते आहे, परंतु माझं माझा कधी पण जो आहे ना भर असतो तो भांडणापेक्षा कायदा काय म्हणतो, कायद्याच्या भूमिका काय हे बघितलं पाहिजे.
एकदम खरं.
तुमचे वॉर्ड ऑफिसर हे क्लास वन मध्ये येतात का क्लास टू मध्ये येतात का क्लास थ्री फोर मध्ये येतात सांगा मला. क्लास वन मध्ये येतात ना. तर भारतीय राज्यघटनेच्या नियमानुसार आणि महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार, संविधानानुसार क्लास वन आणि क्लास टू हे दोघेही चोवीस तास सरकारी ड्युटीमध्ये आहेत. जर आता ते फोनवर नसतील तर याचा अर्थ ते रजेवर आहेत. सांगा तुम्ही काय करायचं. फोन घेत नसतील, स्विच ऑफ असेल तर ते सुट्टीवर आहेत असं घटना म्हणते, कायदा असं म्हणतो. रात्री बाराला जरी फोन केला तरी त्यांनी घेतला पाहिजे, कारण ते क्लास वन क्लास टू आहेत.
आता आम्ही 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 त्यांची वाट बघत थांबलेलो आहे.
ऐका ऐका, आता फोन पण घेतला त्यांनी, मीटिंग मध्ये सांगतात.
ते आहे का, ते आले ते आले तर पुढे कारवाई होईल, नसेल तर आम्ही तिथं थांबून राहणार.
हा नाही नाही एक लक्षात, तुम्ही कायद्याची प्रक्रिया पूर्ण करा, मला काही प्रॉब्लेम नाही. तुमचे ते अधिकारी इथे येऊ देत, जो कागद तुम्हाला दाखवायचा मी त्यांना दाखवेल आणि मग पुढे ते निर्णय घेतील की कारवाई थांबवायची का पुढे जायचंय, बरोबर. आणि ज्या अर्थी मी इथं आलोय बरं का, ज्या अर्थी मी इथं आलोय तर डेफिनेटली इथलंच नाही, या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक